हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर बघा, आज आपल्याला या ब्लाऊज पीसपासून फोर टक्सचा ब्लाऊज कट करायचा आहे आणि शिवायचा आहे. तर पूर्ण ब्लाऊज कट करायची स्टेप बाय स्टेप पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून मापाला एकदम परफेक्ट बसेल, फिटिंग पण आपली एकदम परफेक्ट येईल. तर हा माझा थर्टी सिक्स साईजचा ब्लाऊज आहे, छत्तीस साईजचा. तर त्याचा चौथा भाग नऊ होतो. तर ही सेम पद्धत तुम्ही साडेआठ किंवा साडेनऊच्या मापाला जरी घेतली, म्हणजे छत्तीस साईजचा मी ब्लाऊज कट करते आहे, तर तुम्ही थर्टी फोर किंवा थर्टी एट साईजपर्यंत सेम पद्धत वापरू शकता. Same shoulder, same arm hole use करून मी ही कटिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, कुठेही चुनी वगैरे न पडणारी एकदम परफेक्ट कटिंग आपण बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर ब्लाऊजची जी रेडी उंची आहे ती साडे चौदा आहे. सध्या ना मापाला खूप मोठे मोठे ब्लाऊज येत आहेत, म्हणजे हाईटला सगळ्यांची हाईट जवळपास चौदाच्या वरच येत आहे. तर बघा, मी या ठिकाणी एक इंच एक्स्ट्रा घेते, साडे चौदा आहे तर आपण साडे पंधरा घेऊया. आणि ब्लाऊजचा जो शोल्डर आहे तो आपण साडेपाच या ठिकाणी टाकून घेऊया. बघा, साडेपाचचा शोल्डर घेतला आहे आणि सेम जिथे आपण शोल्डर घेतला त्याच्या खाली सेम सहा इंचावरती आपल्याला आर्महोलसाठी एक खूण करून घ्यायची आहे. बघा, आता आपण ही एक सरळ रेषा आखून घेऊया. बघा या पद्धतीने. आणि वर शोल्डरची पण एक रेषा आपण सरळ आखून घेऊ आणि इथे पण आपल्याला एक सरळ रेषा आखायची आहे. तर बघा, आपल्या छातीचा भाग हा पूर्ण चेस्ट आपली थर्टी सिक्स आहे, तर आपण नऊ घेऊ या ठिकाणी चौथा भाग आणि दीड इंचाचा मार्जिन घेणार आहोत. आणि खालच्या साईडला बघा एकतीस साईजचा कंबर आहे, म्हणजे आपल्याला पावणे आठ घ्यायचा आहे चौथा भाग कमरेचा. आणि त्याच्या पुढे आपण अडीच इंचाची माया घेणार आहोत, म्हणजे शिलाई मार्जिन जो असतो तर तो पूर्ण शिलाई मार्जिन आपल्याला घ्यायचा आहे या पद्धतीने. बघा, आता वरच्या साईडला आपण छान आर्महोलचा शेप देऊन घेऊया. पूर्ण आता आपला हा बॅक पार्ट रेडी आहे. तर मी तुम्हाला कट पण करून दाखवते. तुम्ही जसे मापे असाल त्या पद्धतीने सेम दीड किंवा दोन इंचाचा शिलाई मार्जिन घेऊन सेम जशाच्या तसे मापे टाकून कट करून घ्यायचा आहे. उंचीला फक्त एक इंच वाढवायचा आणि साईडला जो मार्जिन असतो तो आपल्याला दोन इंच किंवा दीड इंच वाढवून घ्यायचा आहे. तर बघा, लगोलगच आपण ना याची बाही पण कट करून घेऊया. तर इथे फिटिंगच्या ठिकाणी आपण एक असा छोटासा कट देणार आहोत, जेणेकरून आपल्या फिटिंग लक्षात राहते. तीन तीन वेळेस स्टेप हातात घ्यायची गरज पडत नाही. तर बघा, आपला जो वरचा भाग शोल्डरचा भाग आहे तो इथे अर्धा इंच दबल्या जाणार आहे वरच्या साईडला. तर आपल्याला या भागापासून इथपर्यंत बाहीची फिटिंगचा भाग मोजून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने, कारण की वरचा तर आपल्या शोल्डरमध्ये दबल्या जाणार आहे आणि इथून आपण बाही जॉईन करायला सुरुवात करणार आहोत. बघा हे माप एकदम परफेक्ट आहे. कोणीही तुम्ही नवीन जरी असाल तरी ब्लाऊज एकदम, हे बघा या ठिकाणी पावणे आठ आलेला आहे आणि पूर्ण जो राऊंड आहे आपला तो साडेनऊचा या ठिकाणी रेडी आलेला आहे. तर बघा आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी बघा रेडी जी बाही आहे तर ती आपल्याला आठ इंचाची सॉरी चार इंचाची पाहिजे आहे, तर एक इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे रेडी बाही आपल्याला पाच इंचाची घेणार आहोत आपण. तर बघा बाही कटिंग पण व्यवस्थित बघा, तुम्ही कोणत्याही मापाची जर बाही घेत असाल तर एक इंच वाढवून घ्यायचा आहे. मला चारची बाही पाहिजे आहे तर मी पाच घेते या ठिकाणी. सेम पाचचा आपण एक पूर्ण कप्पा आखून घेऊ. स्लीव्ज कटिंग जमत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा प्लीज, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट स्लीव्ज कशी टाकायची एकदम कळेल. आता बघा जो राऊंड होता आपला तर तो पावणे आठ आला होता, तर पावणे आठ वर एक खूण करून घ्यायची आणि समोर आपला दीड इंचाचा मार्जिन आहे तर ती पण आपण एक रेषा आखून घेऊया. आणि आता आपल्याला याच्यावरती जी बाही आहे ती डाऊन करायची आहे. तर बाहीला भाग आपण बाहीच्या भागाला आकार आपण अडीच इंचावरती देतो. जर बाही लांब असेल तर तीन इंचावरती, अदरवाईज आपण इथे अडीच इंचावरती. तर बघा पाच इंचाची बाही आहे, ह्या साईडहून आपण अडीच इंचाचा आकार दिलेला आहे. आणि आकार कुठे दिलाय आपण तर या ठिकाणी ज्या ठिकाणी आपलं पावणे आठ आलं होतं, हे बघा जो बाहीचा राऊंड आहे तो पावणे आठ आला होता. तर आपल्याला सेम आता तसा सेम राऊंडची स्लीव्ज या ठिकाणी ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने किती सिंपल कटिंग आहे बाहीची. बाहीची खालच्या फिट साईडची जी फिटिंग आहे ती सव्वा सहा आहे, तर सव्वा सहा घेऊन आपण या ठिकाणी दीड इंचाची शिलाई मार्जिन देऊन घेऊया. बघा आपली स्लीव्ज एकदम परफेक्ट रेडी आहे. हे बघा स्लीव्ज आपली परफेक्ट रेडी आहे. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. बाहीची पण आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊया. जर तुम्ही नवीन असाल तर बाहीला जो आकार असतो फ्रंट साईडचा तो ना नंतर द्यायचा, ज्यावेळेस आपण ब्लाऊज ब्लाऊज आपण शिवत असतो ना त्यावेळेस ज्यावेळेस आपण बाहीला म्हणजे बाही स्टिच करतो, बाही शिवतो त्यावेळेस हे बघा इथे पण एक छोटासा कट देऊन घेऊया. आणि इथे आपला जॉईन आलेला, जॉईन म्हणजे आपण फिटिंग घेतलेली आहे बाहीची, तर ती इथपर्यंत येणार आहे. तर बघा तुम्हाला मी लगेच लावून दाखवते किती छान परफेक्ट येणार आहे फिटिंग आपल्या ब्लाऊजची, कुठेही मागे पुढे होणार नाही. तर बघा ही कटिंग अशी एकदम परफेक्ट येईल. हे बघा जॉईनवर एकदम परफेक्ट जॉईन आलेला आहे आणि हे बघा कुठेही कपडा मागे पुढे होणार नाही. तर चला आता बाही रेडी आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे काय करायचं, ज्यावेळेस आपण बाही स्टिच करतो ना त्यावेळेस ह्याला आकार देऊन घ्यायचा. तर मी तुम्हाला आता आकार देऊन दाखवते की आकार आपल्याला कसा द्यायचा आहे बाहीचा. तर बघा, ही आपली प्रॉपर बाही आहे आणि इथे हा आपला मध्यम भाग आहे बाहीचा. तर आता तर बघा, आपण बाहीची कटिंग करून घेतलेली आहे, पण मी तुम्हाला याला आकार कसा द्यायचा समोरचा एका मिनिटामध्ये शिकवते की समोरच्या बाहीला आकार म्हणजे समोरच्या भागाला आकार कसा द्यायचा. तर बघा, हा जो शिलाई मार्जिन आहे, मी हा कपडा एक मिनिट बाजूला ठेवते जेणेकरून ना तुम्हाला स्लीव्ज स्पष्टच दिसेल. तर बघा, इथे आपला जॉईन येणार आहे. तर या भागापासून या भागापर्यंत इथं थोडीशी मी खूण करून घेतली आहे आणि हा जो कॉर्नर आहे स्लीव्हचा तो या ठिकाणी ठेवायचा असा. हे बघा, असा उचलून मी एक ते दीड इंच मागे घेतलेला आहे आपल्या फिटिंगपेक्षा. आणि आता हा जो कपडा आहे खालचा याचा असा छान जो मछलीचा आकार असतो ना तसा देऊन घ्यायचा. तर बघा बघा बघू शकता तुम्ही किती छान बाहीला शेप आलेला आहे आपल्या. एका मिनिटामध्ये बाहीला शेप कसा द्यायचा मी तुम्हाला सांगितलेला आहे. I hope video तुम्हाला कळत असेल. तर बघा किती सुंदर बाहीला शेप आलेला आहे. तर आता हा आपण कट पण करून दाखवते मी तुम्हाला. जर नवीन असाल तर हा शेप तुम्हाला लगेच कट करायचा नाहीये. बघा किती सुंदर आकार आलेला आहे आपल्या स्लीवचा. हे बघा, जो मच्छी कट म्हणतो ना आपण तो हा आकार आहे. बघा किती सिंपल पद्धतीने मी सांगितलेलं आहे. फक्त एक ते दीड मागे घ्यायचं आणि या पद्धतीने बघा असा छान आकार देऊन घ्यायचा. तर हे बघा किती छान आकार आलेला आहे बाहीला, बघू शकता तुम्ही. नवीन असाल तर पूर्ण व्हिडिओ बघा, अजिबात स्किप करू नका. हे बघा याच्यावरचा पूर्ण छान आकार आलेला आहे. तर चला आता आपण ना उरलेला जो फॅब्रिक आहे त्याच्यामध्ये पुढच्या भागाची कटिंग करून घेऊया. जर स्लीव्ज लांब असेल तर आपण साईडला काढतो, पण स्लीव छोटी होती त्याच्यामुळे मी तिकडे काढून घेतली एका साईडला, जो आपला मागच्या भागाच्या साईडला कपडा असतो. तर बघा मी शेवटचा जो कॉर्नर आहे आपला अस्तरचा तर त्याला अशी अर्ध्या इंचाची टीप मारून घेतलेली आहे. ती पण का मारायची ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा हा जो भाग आहे तो आपल्याला असा ठेवायचा आहे याच्यावर. आणि ठेवताना बघा अस्तरचा एक इंच भाग आम्ही कम इकडे खाली घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हा मी ठेवलेला आहे. हा का बरं, तर आपल्याला क्रॉस पट्टी लावायची असते ना, त्याच्यामुळे हा थोडासा खाली ठेवायचा. आणि हा पूर्ण भाग आहे तो जशाच तसा आपण आखून घेणार आहोत. बघा या पद्धतीने. तुम्हाला व्हिडिओ फास्ट होत असेल ना तर तुम्ही स्किप करून बघू शकता. तर बघा आता आपल्याला इथे पूर्ण भाग मी जशाच तसा आखून घेतलेला आहे. हा थोडासा साईडला काढून घेऊ आणि मधल्या भागाचा मधला जो भाग आहे त्याला आपण शेप देऊन घेऊया. जो समोरचा आर्महोल असतो त्याचा शेप आपल्याला छान या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. वरच्या साईडला पण आपलं जे शोल्डर आहे ते व्यवस्थित आखून घेऊया.
बघा फ्रंट पार्ट पण आपला पूर्ण रेडी आहे. तर आता बघा ह्याला आपण क्रॉसपट्टी टाकून घेऊया. या साईडला चार इंच आहे, जेवढी क्रॉसपट्टी आहे त्याच्यापेक्षा आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचा आहे. तर जो रेडी ब्लाऊज आहे त्याची या साईडला बघा चार इंचाची रेडी सॉरी तीन इंचाची रेडी आहे, तर मी एक इंच वाढवून चार घेणार आहे. या ठिकाणी अडीच इंचाची आहे तर आपण साडेतीन घेऊया आणि या ठिकाणी आपण चार घेऊया. मला तीनची रेडी पाहिजे आहे म्हणून मी चार घेते आहे. बघा याला अशी सरळ रेषा आखून घेऊ आणि थोडंसं वरती आपण याला आखून घेणार आहोत. बघा इथे जवळपास साडेचार इंचापर्यंत आता कॉर्नर आलेला आहे. लगेच टक्स टाकून घेऊया. या साईडून चार इंचावरती पहिला टक्स टाकून घ्यायचा आहे आणि इथून सव्वा दोन आपण वरती घेऊया. बघा आणि जे बाकीचे कॉर्नर आहेत त्याला आपल्याला असे तीन चार लाईन चार टक्स आहेत तर तीन म्हणजे एक तर आपण मेजरमेंट करून घेतलेला आहे. तुम्ही हवा तर दीड दीड इंचाचा या पद्धतीने घेऊ शकता, पण सहसा असंच करायचं, कारण की जसे जसे आपण ब्लाऊज शिवणं जास्त होतात ना, म्हणजे जेवढी प्रॅक्टिस होते तर लगेच कळतं. तर बघा या या पद्धतीने जवळपास हा बघा तीन तीन चार साडेतीन तीन इंचाचा राऊंड तयार होतो. हा अडीच इंचाचा आहे. या पद्धतीने बघा अडीच इंचाचा पूर्ण राऊंड तयार झालेला आहे. तर बघा आता हे जे टक्स आहेत आपल्याला द्यायचे, तर टक्ससाठी आपण या साईडला जे आहे अर्धा इंच मार्जिन वाढवून घेणार आहोत. तर मी पाऊण इंच घेते या ठिकाणी आणि खालच्या साईडला पण आपल्याला एक इंचाचा मार्जिन वाढवून घ्यायचा आहे, जो की आपला टक्स मध्ये दाबल्या जाणार आहे. मी टक्स पण तुम्हाला आखून दाखवते. तर बघा हा जो खालच्या साईडचा टक्स आहे तो आपल्याला जवळपास दीड इंचाचा घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा खालचा जो टक्स आहे तो दीड इंचाचा घ्यायचा आणि बाकीचे जे टक्स आहेत ते आपल्याला अर्धा अर्धा इंचाचे दाबून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही आता हा पण ज्यावेळेस टक्स घेताल ना तर क्रॉस पट्टी आणि इथला जो अंतर आहे तर त्याच्या मध्य भागापेक्षा एक इंच कमी, मी हा अंदाजे दिलेला आहे तरी हा एकदम बरोबर असले आलेला असेल. तर बघा हा साडेसहा इंचावरती असतो, म्हणजे आहे आपला समजा. याचा मध्यम भाग जर काढला तर या ठिकाणी येतो. बघा बरोबर एक इंच खाली हा टक्स आलेला आहे. तर मी गळा पण एक वेळेस तुम्हाला टाकून दाखवते. तर बघा वरच्या साईडला आपण सव्वा इंच घेऊ. गळा आपल्याला सहाचा रेडी पाहिजे आहे तर सहाचा मी या ठिकाणी आखून घेते आणि या साईडला अडीच इंच या पद्धतीने आपण बघा इथे सव्वा दोन घेतलेला आहे, इथे अडीच घेतलेला आहे आणि गळा मला सहाचा रेडी आहे तर मी सहाचाच आखून घेतलेला आहे. तुम्ही गळ्याला पण पाहिजे तो शेप देऊ शकता, पण मी गोल शेप देणार आहे. सिंपल फोर टक्स ब्लाऊज रेडी करायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळे बघा, पूर्ण फोर टक्स ब्लाऊज रेडी आहे. आता काय करायचं या टक्ससाठी, जो हा मधला भाग आहे गळ्यापासून इथपर्यंतचा, त्याचा त्याच्या मध्यावरती आपल्याला हा टक्स द्यायचा आहे. बघा किती सिंपल पद्धतीने तुम्हाला मी फोर टक्स ब्लाऊज सांगितलेला आहे. तर आता मी हे तुम्हाला लगेच कट करून दाखवते. I hope तुम्हाला कळालं असेल. काही प्रॉब्लेम असतील, काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही विचारू शकता. आर्महोलचा समोरचा मागचा दोन्ही पण भाग आपले एकदम परफेक्ट आलेले आहे. स्लीव्ज कटिंग पण झालेली आहे. स्लीव्जला आकार कसा द्यायचा एका मिनिटामध्ये बघा मी तुम्हाला किती छान पद्धत सांगितलेली आहे. मी जे ब्लाऊज स्टिच करते ना सेम त्याच पद्धतीचं आहे हे सगळं मी जे तुम्हाला सांगितलं आहे. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी कळाल्या असतील. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. त्या अगोदर बघून घ्या एकदा किती छान फोर टक्सचा ब्लाऊज आपला या ठिकाणी रेडी आहे. ज्यावेळेस आपण टक्स देऊ त्यावेळेस हा एकदम कप सारखा बसणार आहे ब्लाऊज. चारही साईडनी ज्यावेळेस आपण टक्स देणार आहोत तर त्यावेळेस मी तुम्हाला स्टिचिंगच्या नंतर दाखवेल शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड करून किती छान. आता जे चार टक्स आहेत त्याला आपल्याला थोडंसं ना हे बघा या पद्धतीने करून ठेवायचं, थोडंसं कट करून ठेवायचं सगळ्या साईडला. म्हणजे ज्यावेळेस आपण स्टिच करतो ना तर तीन तीन वेळेस टेप हातात घ्यायचं काम पडत नाही. तर बघा आपला फ्रंट पार्ट पण रेडी आहे, बॅक पार्ट पण रेडी आहे आणि स्लीव्ज तर खूप छान पद्धतीने कटिंग I hope तुम्हाला सगळ्यांना कळाली असेल स्लीव्जला आकार कसा द्यायचा आणि परफेक्ट कटिंग कशी करायची. तर मी मेन फॅब्रिक कट करून घेते आणि तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून द्या, कारण की अजून बरेच व्हिडिओ अपलोड करायचे बाकी आहेत. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.